गांजा विक्रीसाठी थांबलेल्या एका इसमावरती स्थानिक पोलिसांनी छापा टाकून त्याच्याकडून अवैध गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की जावेद शेख हा आपल्या घराच्या अंगणात पाण्याच्या टाकीजवळ सायंकाळी सहाच्या सुमारास गांजा विक्रीसाठी थांबलेला आहे. या माहितीवरून पोलीस निरीक्षक चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंदरकर, हवालदार वालावलकर, राऊत, शिंगड यांच्या पथकानं त्वरित सापळा रचला. पथकानं जावेद शेख याला ताब्यात घेऊन त्याची तसंच त्याच्या घराच्या परिसरात व घराची झडती घेतली. या झडतीमध्ये त्याच्याजवळ साधारण तीस ते चाळीस ग्रॅम गांजा मिळून आला. या अवैध अंमली पदार्थाच्या विक्री प्रकरणी जावेद शेख याच्यावरती अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.